मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सार्थक मुलांना म्हणत असतो की अरे इथे तुमचा दादा आहे ना, पैशासाठी नाही खचायचं, हे घ्या पैसे घ्या आणि एक एक काय दोन दोन तुम्ही उसाचे रस प्या. त्याच वेळेला मग आता इथे माझं एक काम केल्याशिवाय मी पैसे देखील देणार नाही हां, असं तो सगळ्यांना सांगतो. तेव्हा मग सार्थकला मुलं विचारतात की दादा नक्की काम काय आहे? तेव्हा सार्थक सांगतो की हे बघ, हे समोर जी काच दिसतीये ना त्याच्यावर बॉल मारायचा आहे. बरं मला सांगा की तुमच्यापैकी चांगला बॅट्समन कोण आहे? तेव्हा एक मुलगा म्हणतो की मी चांगला बॅटिंग करतो. त्यानंतर सार्थक सगळ्यांना विचारतो की काय रे, हा चांगला बॅट्समन आहे ना? तेव्हा मग मुलं म्हणतात की हो दादा, हा चांगली बॅटिंग करतो आमच्यामध्ये. मग आता सार्थक त्याला म्हणतो की ते बघ समोर काच दिसते ना मनोज दादाच्या घराची, तिथे तुला बरोबर बॉल मारायचा आहे बरं का. तेव्हा आता इथे तो म्हणतो की हो ते मला जमेल, पण तुला माहिती आहे का तो मनोज काका एक नंबरचा चिडके आहे, तो मला सोडणार नाही मी जर त्याच्या काचेवर तिथे बॉल मारला. तेव्हा सार्थक म्हणतो की ते काळजी करू नकोस, ते सगळं मी बघून घेईन. मग मुलगा म्हणतो की दादा पण जर त्याने बॉल दिला नाही तर? तो मला बॉल देणारच नाही, मला माहीत आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की अरे काळजी कशाला करतोस, मी आहे ना इथे, एक काय 40 बॉल आणून देईन तुला, हे घे पैसे, थांब मला आधी आतमध्ये जाऊ दे, मग त्यानंतर तू बॅट मार. मग आता त्यानंतर सार्थक आतमध्ये येतो आणि मनोज आतमध्ये पेपर वाचत बसलेला असतो. तितक्यातच आता तो मुलगा हा बॉल मारतो आणि तो बरोबर काचेतून आतमध्ये येतो. हे ऐकल्यानंतर आता मनोजचा एकदम टाळकं उठतं. मनोज उठतो आणि म्हणतो की हे काय चाललंय काय, यांना किती वेळा सांगितलं की इथे क्रिकेट खेळायचं नाही, तरी पण त्यांचं इथेच क्रिकेट खेळणं चालू आहे. तेव्हा मग आता मनोज असा चिडल्याबरोबर बाहेर येतो. मनोज म्हणतो की थांब आता ना या मुलांना मीच बघतो. तेव्हा सार्थक त्याला आवरतो आणि म्हणतो की थांबा थांबा दादा, मी बघतो ना काय करायचं आहे ते. तेव्हा सार्थक पुढे येतो आणि त्या मुलांना सावरतच म्हणतो की अरे काय चाललंय काय तुमचं, तुम्हाला कळत नाही का, क्रिकेट कुठे खेळता येते तुम्ही? तेव्हा मग आता इथे लगेचच मुलांना खुणावत तो म्हणायला लागतो की अरे काय चाललंय, जरा व्हा लांब व्हा. तेव्हा मुलं म्हणायला लागतात की अरे दादा काय करणार, आम्हाला इथे एवढ्या मुलांसाठी इथेच क्रिकेट खेळावं लागतं. मग सार्थक म्हणतो की तुम्ही ग्राउंडवर का नाही जात? तेव्हा सार्थकला मुलं म्हणतात की आम्ही कमी लोक आहोत ना, म्हणून मग ग्राउंडवर नाही जात आहेत. सार्थक म्हणतो की मनोज दादा त्याचा पॉईंट पण आम्हाला पटतोय, काय करायचं आता? मग सार्थक म्हणतो की बरं आपण एक काम करूया, आपण सगळे जमूया आणि सगळे मिळून क्रिकेट खेळूया. हे सगळं मनोज लांबून बघत असतो. तेव्हा सार्थक म्हणतो की आमच्याकडे कमी प्लेअर पडतील पण बरं ते जाऊन देत, मला सांगा आपल्यामध्ये क्रिकेट कोणाला खेळता येतं? तेव्हा लीना म्हणते की मी खेळू शकते क्रिकेट. सार्थक म्हणतो की वा, तुम्हाला कसं येतं वहिनी? ती म्हणते की मी यांचं बघून शिकले. सार्थक म्हणतो की वा, मग तर काय शंकाच नाही. आणि आनंदी तुम्हाला? आनंदी म्हणते की मी थोडं थोडं खेळू शकते. तेव्हा सार्थक म्हणतो की अहो यांना ना 2 वेळा बॅटिंग हा कच्चा लिंबू. त्यानंतर मग मालतीला विचारलं जातं तर मालती म्हणते की नाही मला नाही खेळता येत. मग सार्थक म्हणतो की चालेल तुम्ही 12th आम मग. आणि अण्णांना विचारल्यावर अण्णा म्हणतात की मला तर काही एवढं खेळता येत नाही, म्हणजे माझ्याकडे आऊट होण्याची शक्यता जास्त आहे, मी काय फक्त बॅटला बॉल मारतात एवढंच माहिती आहे. सार्थक म्हणतो की चला हरकत नाही, आपलीही टीम झाली आणि वर्तकांना काय कमी समजताय का, वर्तक पण सगळे चांगले खेळू शकतात आणि राहिलेले टीमचे मेंबर्स मी बघतो, असं म्हणून तो कॉल लावायला जातो.
तर इथे आता घरी सगळेजण नाश्त्यासाठी बसलेली असतात. बसलेली असताना शलाका ही चहा घेऊन येते. शलाका ही काकूला चहा देते. त्याच वेळेला तिला सुद्धा विचारते की काय गं, हे काय आज तू का चहा बनवतेस, विमल कुठे गेली? तेव्हा मग आता ती सांगते की आहे ती, पण मी चहा बनवला सगळ्यांसाठी. म्हटलं इथे असं फुकट किती दिवस खाणार ना, आणि असंच आयतं खाल्लं तर मग सगळेजणं म्हणत असतात की तू काही काम करत नाहीस, आयतापासून खाते. असं ऐकण्यापेक्षा गपचूप आपण काम केलेलं बरं आहे आणि तेच तेच किती वेळ ऐकत बसणार ना, त्यापेक्षा काम केलेलं उत्तम. म्हणूनच मी काम करते आणि कोणाचंही आता बोलणं ऐकून घेत नाही, असं सरळ ती बोलून दाखवते. आणि त्याच वेळेला तिच्या त्या प्रश्नावरती ती काहीच उत्तर देत नाही आणि आकांक्षाही ते सगळं ऐकत असते आणि सुधा मात्र काहीच बोलत नाही. त्यानंतर समोरून आता केदार येतो. केदार येऊन आता सुधाला विचारतो की सुधा काकू, मला जरा विचारायचं होतं. ती म्हणते की काय झालं, विचारा ना केदारराव. मग केदार म्हणतो की मी आज ऑफिसला जाऊ ना. तेव्हा मग आता सुधा म्हणते की अहो केदारराव, असा का प्रश्न विचारताय तुम्ही, ऑफिसला जाऊ ना म्हणजे तुम्हाला जायचंच आहे ऑफिसला? तेव्हा केदार म्हणतो की तसं नाही, मला जर सार्थकने कामावरून काढून टाकलं असेल तर, त्या दिवशीनंतर तोने जर मला उभं केलं नाही तर. तेव्हा मग सुधा म्हणते की काय ना केदारराव, या घरात अजूनही माझाच अंतिम शब्द चालतो, त्याच्यामुळे तुम्ही ऑफिसला जातात, काहीच प्रॉब्लेम नाही. तितक्यात बेनारे येतात. बेनारे येऊन म्हणतात की अरे सगळे कसे आहात, केदारराव तुम्ही कसे आहात? तेव्हा केदार म्हणतो की मी मस्त आहे. त्यानंतर सुधा विचारते की बेनारे तुम्ही कसे आहात? तेव्हा बेनारे म्हणतो की मॅडम तुमच्या आशीर्वादाने एकदम मस्त. आणि त्यानंतर केदार ऑफिसला निघालेला बघताना बेनारे म्हणतात की अहो आज ऑफिसला जाऊ नका, कारण की आज ऑफिसला सुट्टी आहे. तेव्हा सुधा म्हणते की सुट्टी, आज तर कोणता सण नाही आहे, मग कसली सुट्टी? त्यानंतर बेनारे म्हणतात की सार्थक सरांनी सुट्टी दिली आहे कारण त्यांनी क्रिकेटची मॅच ठेवलेली आहे. तेव्हा कुठे आहे क्रिकेटची मॅच असं म्हटल्याबरोबर बेनारे म्हणतात की आनंदी मॅडमच्या तिकडे मैदान आहे ना, त्या मैदानात ठेवलेलं आहे. सार्थक सर वर्सेस आनंदी मॅडम अशी ती क्रिकेटची मॅच नसणार आहे. तुम्हीही सगळेजण येऊ शकता, खूप धमाल येईल, आपण तिकडे एन्जॉय करूया असं सगळं बेनारे म्हणतात. मात्र सुधा तोंड खाली घालते. त्यानंतर सार्थक आता मॅचसाठी तयार झालेला असतो. सार्थक म्हणतो की काय ना, आपण आता वेगवेगळ्या टीममध्ये राहूया, तुम्ही एका टीमचे कॅप्टन तर मी एका टीमचे कॅप्टन, तसं तर आपण सोबतच असतो, फक्त खेळापुरतं वेगळे असू आणि मी सार्थक किंग असणार आहे आणि तुम्ही आनंदी क्वीन्स. तेव्हा मग सानवी म्हणते की मी आणि आई असणार आहे आतूच्या टीममध्ये. तेव्हा सार्थक म्हणतो की बरं पंड्या पिंट्या तुम्ही माझ्याकडे या. तितक्यातच आता घरातले सगळेजण येतात. केदार आणि शलाकाला पाहून सार्थक केदारला बाजूला घेऊन येतो आणि म्हणतो की हे बघ केदार, आत्ता काही गडबड केलीस ना तर लक्षात ठेव. तेव्हा केदार त्याला नाही नाही असं म्हणतो आणि त्यानंतर बेनारे देखील आलेले असतात. बेनारे म्हणतात की मी पण आलोय आलोय. तेव्हा बेनारे आता आल्याबरोबर सार्थक म्हणतो की तुम्ही कोणाच्या टीममध्ये असणार आहे बघा हां, एका ठिकाणी तुमचा बॉस आणि एका ठिकाणी बहीण आहे, कोणाच्या? तेव्हा सार्थकला तो म्हणतो की मी ना कॉमेंट्री करतो.
त्यानंतर शकू येते. शकू म्हणते की मी आनंदीताईच्या टीममध्ये. तेव्हा मग आता ते म्हणतात की this is not fair. बरं, बेनारे कॉमेंट्री करतात ना, तर शकू तू मला वाटतंय की तू काय करशील तर तू अंपायर बन, असं म्हणून सगळेजण आता खेळासाठी सज्ज झालेले असतात आणि टॉस उडवण्याची देखील वेळ आलेली असते. सार्थक आता अक्कूला विचारतो की अक्कू, तू कोणाच्या टीममधून खेळणार आहेस? तेव्हा ती म्हणते की बाबा मी पण आनंदी वहिनीच्या टीममधून. आता सार्थक म्हणतो की अच्छा ठीक आहे. मग आनंदी हसायला लागते आणि त्यानंतर मग अक्कू ही सार्थकच्या टीममध्ये न खेळता आनंदीच्या टीममध्ये खेळते आणि केदार आणि शलाका आता इथे सार्थकच्या टीममध्ये आलेली असतात. मग त्यानंतर बेणारे म्हणतात की चला, टीमचं सेटअप तर झालेलं आहे, आता दोन्ही कर्णधारांनी पुढे यायचं आहे. दोन्ही कर्णधारांनी पुढे येऊन आता टॉस खेळायचा आहे. त्यानंतर आनंदी आणि सार्थक दोघंजणही आता पुढे येतात. त्यानंतर आनंदीला विचारलं जातं की मॅडम, तुम्हाला हेड की टेल? तेव्हा आनंदी म्हणते की टेल. त्यानंतर मग बेनारे म्हणतात की ओके चालेल, चला मी टॉस उडवतो. त्यानंतर बेनारे आता टॉस उडवतात आणि मग त्यावेळेला हेड येतं. आता हेड आल्याबरोबर सार्थक जिंकतो. सार्थक आता त्याच्या टीमला म्हणतो की चला रे, आपण जिंकलेलो आहोत. आनंदी आता म्हणते की ठीक आहे चालेल. सार्थक तिला विचारतो की आम्ही बॅटिंग करू चालेल का? बेणारे म्हणतात की अरे हे सगळं काय आहे? त्यानंतर सार्थक म्हणतो की चालेल चालेल, आपण ना बॅटिंगच करूया. त्यानंतर आनंदी म्हणते की चालेल चला, आपण फिल्डिंग घेऊया सगळ्या टीमला, असं सांगते. आणि नंतर लीना वहिनीला येऊन आनंदी आणि सार्थक म्हणतात की अरे असं कसं, आपला जो मेन प्लेअर आहे तोच आला नाही तर आपली मॅच कशी पूर्ण होईल? त्यानंतर आनंदी म्हणायला लागते की वहिनी तू काहीतरी कर ना, दादाला बोलावून घे ना. तेव्हा लीना म्हणते की हो बघते मी काहीतरी, असं म्हणून ती जाते. आणि आनंदी म्हणते की कारण दादा आपल्या टीममध्ये आल्याशिवाय आपण मॅच जिंकणारच नाही. सार्थक आणि आनंदी एकमेकांना चिअरअप करत असतात. त्यानंतर सगळे मैदानात आता जमलेले देखील असतात आणि त्यानंतर सुधा आता घरी असते आणि ती आलेली नसते. वृंदा मात्र शलाकाला हळूच फोन करते आणि म्हणते की नेमकं काय चाललंय का तिकडे? शलाका म्हणते की अगं आई, ही क्रिकेटची मॅच चालू आहे, नेमकं कशासाठी चाललंय हे सगळं काही त्या दोघींनाही माहीत नसतं. शलाका म्हणते की मला तरी अजून काही कळलं नाही आई, जर मला समजलं ना तर मग मी तुला सांगते की काय घडतंय ते. तेव्हा शलाका म्हणते की हो मी लक्ष ठेवते इथे. वृंदा म्हणते की हो हो व्यवस्थित लक्ष ठेव आणि काय घडतंय त्याचे अपडेट्स मला देत राहा. शलाका म्हणते की हो आई चालेल, तू आता फोन ठेव, मी बघते काय ते. वृंदा आता मात्र विचारात पडलेली असते की सार्थकने आनंदीच्या घरासमोर क्रिकेटची मॅच का बरं ठेवली असेल? ही मुद्दामच आतमध्ये आलेली असते आणि लीना आतमध्ये येऊन मुद्दामच गुणगुणत गुणगुणत खुश असण्याचं नाटक करत असते. त्याच वेळेला तिथे मनोज विचारतो की हा सगळा काय प्रकार आहे? तेव्हा ती म्हणते की अहो तुम्हाला माहीत नाही का, बाहेर सार्थक सरांनी क्रिकेटची मॅच ठेवलेली आहे, तुम्ही पण चला ना. तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, हे सगळं मला नको आहे, तुम्हीच लोकं खेळा जावा. तेव्हा मग ती म्हणते की अहो खरंच सांगते, तुम्ही जर आलात ना तर तुम्हाला पण बरं वाटेल आणि सानूलाही बरं वाटेल. तर तो काही ऐकत नाही, तो म्हणतो की नाही जा तुम्हीच. मग आता ती निघून जाते आणि सानू बाबा चला चला म्हणून मनोजच्या हाताला धरून त्याला घेऊन बाहेर निघून जाते. आणि मनोज आता नाईलाज असतो मुलीच्या बोलण्यावरून बाहेर आलेला असतो.
आता क्रिकेटची मॅच ही सुरू होणार असते. सार्थक हा बॅटिंगला असतो आणि आनंदी बॉलिंग करत असते. बेनारे म्हणतात की बरं, ज्या अंपायर करणाऱ्या मॅडम आहेत ना, त्यांनी व्यवस्थित काय ते लक्ष द्यावं आणि व्यवस्थित डिसिजन द्यावा, उगाचच आनंदी मॅडमच्या बाजूने झुकतं माप देऊ नये. तेव्हा ती म्हणते की अहो बेनारे, मी व्यवस्थितच करणार आहे, तुम्ही बरोबर खेळा फक्त, असं म्हणून आता शकू त्यांना गप्प करते. त्यानंतर लगेच पुढे बेनारे म्हणतात की बरं, आपण आता खेळाला सुरुवात करायची आहे. आणि आता खेळाला सुरुवात झालेली असते. सार्थक आणि पिंट्या हे दोघंजणही बॅटिंग करत असतात आणि त्यानंतर आनंदी बॉलिंग करत असते. त्याच वेळेला सार्थक आणि पिंट्या दोघंही मिळूनही त्यांच्या टीमसाठी चांगल्या धावा काढत असतात. त्याचबरोबर एका पॉईंटला आता पिंट्या जो असतो तो आऊट होतो, रन आऊट होतो. त्याच्यामुळे आनंदीही खुश असते. आनंदीला पाहून आता सार्थकही खुश असतो आणि आनंदीला कॉंग्रॅच्युलेट करतो. तेव्हा मग आता बेनारे म्हणतात की बरं, एक लक्षात ठेवा मॅडम, आनंदी मॅडम आणि सार्थक सर यांनी खेळाकडे लक्ष द्यावं, उगीचच एकमेकांविषयी लक्ष देऊ नये. आणि त्यानंतर पुन्हा खेळ चालू झालेला असतो आणि जेव्हा सार्थक बॉल मारतो तेव्हा तो बरोबर मनोजच्या हातात जाऊन पडतो. तेव्हा मनोज आणि सगळेजण बॉल द्या बॉल द्या असं त्याला म्हणायला लागतात. त्याच वेळेला आता मनोज हा त्या बॉलकडे बघतच राहतो आणि त्यानंतर मग आता काय करणार याचा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. सानू आणि त्याच्याचबरोबर सगळेजण ओरडतात, अहो बॉल द्या ना, बॉल द्या ना. तरीही मनोज काही बॉल देत नसतो. त्यानंतर मग आता इथे मनोजला या सगळ्याचा खूपच राग आलेला असतो. मात्र मनोज हा रागाने बॉल टाकतो आणि त्यानंतर तिथून निघून जातो. सार्थक आणि आनंदी एकमेकांकडे हसत हसत बघायला लागतात. तर इथे सुधा ही वृंदासाठी चहा आणते आणि त्यानंतर वृंदा म्हणते की अगं तू उगीचच कशाला त्रास करून घेतलास, मी आणला असता ना चहा. तेव्हा ती म्हणते की अगं असू देत, पी. बरं सार्थकचं काय झालं, त्याचं काही कळलं का, कधी येणार आहे ते? नाही म्हणजे आजचा दिवस उलटायला चाललाय आणि तो अजूनही आलेला नाही. तेव्हा सुधा म्हणते की हो गं, कळलं नाही मला, पण तो अजून आलेला नाही, पण ठीक आहे. तेव्हा ती लगेच म्हणते की नाही गं सुधा, कसं ठीक असेल मला सांग, मला माहिती आहे ना तो सार्थक हा काही आनंदीच्या घरच्यांच्या कचाट्यातून सुटून लवकर येईल असं वाटतंय का तुला? अजिबात असं होणार नाही आहे, तो तिथेच राहणार आहे बघ तू, असं ती तिला मुद्दामच डिवचत म्हणत असते. त्यानंतर मग आता सुधा म्हणते की अगं असं कसं, सार्थक त्याचा शब्द मोडणार नाही इतकी खात्री आहे मला, सार्थक हा त्याचा शब्द नक्की पाळणार आहे, तो नक्की परत येईल. मग वृंदा म्हणायला लागते की जर तो नाहीच आला तर तू काय करणार आहेस मला सांग. तेव्हा तिच्या अशा प्रश्नावर सुधा म्हणते की ठीक आहे, तो जर नाही आला ना तर मी त्याला आणण्यासाठी स्वतः तिकडे जाईन, असा शब्द लगेचच पुढे सुधा ही वृंदाला देते आणि तिच्या त्या शब्दावरती वृंदा गप्प बसते. पुढील भागात आपण पाहणार आहोत किचनमध्ये काम करत असताना सुधा आता सार्थकला फोन करते, मात्र तो फोन उचलत नसतो. त्याच वेळेला मग आता सुधा म्हणते की अगं वृंदा, मी सार्थकला कॉल करते पण तो उचलत नाही आहे. वृंदा म्हणते की मी तुला सांगितलं होतं ना, तो काही तुझा फोन उचलणार नाही आणि तो येणार देखील नाही. तेव्हा मग सुधा म्हणते की अगं असं कसं बोलतेस तू, येणार नाही आहे तो, तो येणार आहे मला माहीत आहे.
तेव्हा मग आता या सगळ्यावरती वृंदा म्हणते की आता येणार नाही आहे तर मग आपण काय करू शकतो, असा प्रश्न ती तिच्यासमोर उपस्थित करते. आणि वृंदा आता ते बोलल्यानंतर सुद्धा गप्पच बसते. इथे क्रिकेटची मॅच मात्र रंगतदार चाललेली असते आणि सार्थक आणि आनंदी पूर्ण जोशाने आपली टीम जिंकवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यानंतर सार्थक आता इथे रनआउट होत असतो. आनंदी ही बॉल तिथे टाकणारच असते, तितक्यातच बॉल टाकता टाकता आनंदीचा तोल जातो आणि ती सार्थकच्या अंगावर पडते. आणि त्याच वेळेला सार्थक आणि आनंदी हे पडलेले असतात आणि सगळेजण त्यांच्याचकडे बघत असतात. सार्थक आणि आनंदी मात्र एकमेकांकडे बघत असतात. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.